हाय, नमस्ते. Shital Mohite Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तिथं ते आपलं घर आहे बघा आणि हे एक शेत आहे. तर यांचं शेत आहे आणि यामध्ये त्यांनी दरवर्षी बऱ्या प्रकारे आल्याची शेती केली जाते आणि ते प्रगतीशील शेतकरी आहेत. खूप त्यांनी आधुनिक पद्धतीचा अवलंब करून त्यांनी शेती केलेली आहे आणि त्यांचे चांगले सक्सेस झालेले आहे. तर आज त्यांच्या त्या म्हणजे ह्या शेवटचाच टप्पा राहिला आहे त्यांचा आलं काढण्याचा. म्हणजे इकडला सगळं काढलेलं आहे बघा त्यांनी आलं आणि ते बाजारपेठेमध्ये ते देतात दरवर्षी. आता इकडं काढले जातं. हे सगळं कुटुंब त्यांचं ह्या म्हणजे शेतीमध्ये सगळं ते हे करत असतात ते काम. तर चला आता त्यांच्याशी आपण बोलूया.
तर या शेतीचे मालक आहेत बघा, त्यांच्याशी आपण बोलूया.
हां,
दादा, तुमचं नाव काय?
राजाराम पांडुरंग कदम.
हां, त्यांच्याकडे बघा हे आल्याचं मोठंच्या मोठं फणी आलेली आहे बघा. हे आहेत त्यांचे वडील, या त्यांच्या मातोश्री आहेत आणि या त्यांच्या सौभाग्यवती आहेत. हे चौघजण या आल्याच्या शेतीमध्ये असतात. किती एकर शेती लावली? आलं केलंय सा?
आणि लय एकर केलं तर आता शेवटचा टप्पा येऊ एवढं राहिलेलं.
1 एकर. शेवटचा टप्पा आहे. बर, शेवटच्या टप्पा.
मागल्या वर्षीचं खोडवा आहे.
मागल्या वर्षीचं खोडवा आहे.
आता लागण आहे ती एकर आहे.
एकर लागण केल्या. कसा दर बसतोय सरासरी?
आता चालू 2 वर्ष दर चांगला आहे.
हां,
सुरुवात 25 रुपये झाली आपली.
25 रुपये किलो ना?
हां, 2 वर्ष 25 विकलं. मागल्या वर्षी 150 रुपये विकलं.
हां,
ह्या वर्षी सुरुवात 80 झाली, शेवट 120ला झाला.
120ला झाला.
आता रेट कमी आला, रेटही चढ उतार राहते.
हां हां हां. आल्याची शेती परवडते का लोकांना करायला?
आता कसं आहे, प्रत्येका ह्याच्यावर डिपेंडवर राहते. रान त्या मापाचं पाहिजे, पाणी पाहिजे, आपण समाधान मानण्यावर आहे हो.
हां,
असा विषय आहे. सात
कशा प्रकारची जमीन लागते त्याला?
जमीन पाणी लागलं नाही पाहिजे जमिनीला अजून.
बर,
कसल्याही प्रकारचं पाणी त्यात राहिलं नाही पाहिजे, निचरा होऊन गेले पाहिजे. मग कसली जमीन चालत्या, काळी चालत्या, मुरमाड चालत्या, त्याला माती असली म्हणजे झालं एवढाच काय. मुरमाड म्हणजे काय, जरा माती असली मग चालत्या, फक्त पाणी कमी पडून चालत नाही त्याला, एवढाच विषय.
पाणी कमी पडून चालत नाही, जास्त होऊन चालत नाही.
कमी पडून चालत नाही, जास्त होऊन चालत नाही, दोन घटक आहेत.
जास्त झाल्यावर त्याला काय कंदाळी होते काय?
हां, जास्त झाली की कुजवा वाढतोय हो, बुरशीचं प्रमाण वाढून कुजवा वाढतोय, ते जागेला सडते, सडला हा विषय आहे.
कुजवा वाढते. हं, हं, हं. हां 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 हां. बरं, आता हे काढल्यावर तुम्ही काय करताय त्याचं पुढं?
मार्केट
मार्केट म्हणजे धुवून करताय काय?
आता ही काढायचं, धुवायचं आणि बॅगा भरून मार्केटला लावायचं.
हं. बॅगा भरून मार्केटला. तुम्ही स्वतः विकताय का व्यापाऱ्याला देताय ते?
नाही नाही, व्यापाऱ्यांना देते स्वतः.
व्यापाऱ्यांना देताय.
मी 1 किलो विकलेला नाही आजपर्यंत, होत नाही ते.
हां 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 हां.
पिकवणं आणि विकणं दोन्ही शक्य नाही.
शक्य होत नाही, बरोबर आहे.
पिकवणाऱ्याला जास्त मिळतात पैसे असं वाटतंय का विकणाऱ्याला?
करणार डोक्याला झकझक नाही.
विकणाऱ्याला. हां, त्याचा जर काय तोटा झाला नाही, काय नाही, कुणाचं मिळेल त्याचं घ्यायचं.
आता 20 रुपये मिळाल तर 40 रुपये विकू शकतो.
40 रुपयाने विकणार तो.
हां, असा विषय आहे.
होय, आणि 4 दिवसात, आणि हे काय खराब होत नाही.
हां
8 दिवस महिना जरी राहिलं.
असा विषय आहे, पिकवाय सोपा विकायचा अवघड आहे, हा प्रश्न सगळ्यांना.
विकायचं अवघड. तो पण प्रश्न आहे. आपल्याकडनं शेतकऱ्याकडनं कोण घेत नाही.
पण ह्याचा अनुभव लॉकडाऊनमध्ये घेतला आहे मी.
हां हां हां
माल आला माझा पहिल्या वर्षी केलेला, लॉकडाऊनमध्ये घावलो मी.
हां हां
लॉकडाऊनमध्ये घावल्यामुळे माल कुठं घालायचा, 16 रुपयाने पट्टी आली म्हणजे kolhapur ला पाठवून.
हां. अरे बापरे!
मग त्यावेळी काय करणार मी, आणि सुरुवातीला लावली. हां,
पहिल्यांदाच केलं तर म्हणजे पहिल्यांदाच पहिल्या घासाला खडा लागला तसं झालं.
खडा लागला होता. हां, पहिल्या घासाला खडा लागला.
पण आता अजून तुम्ही त्यात टिकून आहे, सातत्यानं तुम्ही ते दरवर्षी करताय वेगवेगळ्या शेतामध्ये.
हां, टिकून आहे. हां, दरवर्षी केलं, सोडलं नाही. हां, सोडलं नाही. पाच आता ही माझी चौथं पीक आहे आणि पाचवं पीक आता 4 महिन्याचं झालं आहे, ते आता कमरेला आले.
चांगली गोष्ट. चौथं पीक आहे. 4 महिने म्हणजे यावर्षी लावलं आहे ते.
हां, 4-4.5 महिने झालेले आहे.
हां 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 हां.
बघूया आता पुढल्या वर्षी काय होते बघूया.
चालतं, छान छान, चांगलं आहे.
ते फिरवा सगळीकडे.
चांगलं आहे. बघा, गड्डे असे असतात त्याला लावले की असे गड्डे त्याला खाली फण्या येतात, कंद त्याचे येतात असे. आपल्याला विकत घेताना काय माहीत नसते त्याला. असं बघा, फुलांचे गुच्छ पण येतात मध्ये आधी मध्ये आधी. हे राजापुरी आहे काय?
नाही नाही, हे माहीम.
माहीम. चांगला आहे, कंद मोठे वाढतात चांगले. छान, धन्यवाद सगळ्यांचं. काय म्हणतात तुम्हाला?
तर त्यांनी आपल्याला खूप छान माहिती दिलेली आहे आणि आल्याची शेतीसुद्धा तशी फायदेशीर आहेच आणि त्याला कष्टही त्याच्या जोडीला आहेच. नंतर अशा प्रकारे ज्यांना शक्य आहे त्यांनी आल्याची शेती करून त्यामध्ये आपण तुम्ही उत्पन्न मिळवू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि माझ्या सर्व शेतकरी बांधवांना जर तो आवडला असेल तर त्यांनी लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तर आज चला, ओके, बाय बाय.
पांढरी
असं होतं पोटात.
जून आलाय का?